नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा धडाकेबाज निर्णय, बावीस जानेवारीपासून सर्वांना खुशखबर. एकोणवीस जानेवारी शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, सोमवार बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होत आहे. त्या दिवशी अयोध्येसह देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना विविध कार्यक्रमात सहभागी होता यावे म्हणून केंद्र सरकारने अर्ध्या दिवसाची सुट्टी दिली आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय केंद्र सरकारची सर्व कार्यालये, केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व संस्था आणि आस्थापनांना लागू आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील आमदार सत्यजित तांबे यांनी बावीस जानेवारीला अयोध्येतील सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सुट्टी जाहीर करण्याची मागणी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना पत्र लिहिलेलं आहे. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये, शाळा, कॉलेज यांना सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे. बावीस जानेवारीला अनेक लोक रस्त्यावर उतरतील, ज्यामुळे वाहतुकीची समस्या निर्माण होऊ शकते. या पार्श्वभूमीवर सुट्टी जाहीर केल्यास विद्यार्थ्यांना अडचण होणार नाही असंही ते म्हणाले आहेत. महाराष्ट्र सरकारने अद्याप यासंबंधी निर्णय घेतलेला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील नागरिकांना एखाद्या सणाप्रमाणे हा दिवस साजरा करावा असं आवाहन केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बावीस जानेवारीला संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. हा उत्सव देशभरात एकाच वेळी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. देशभरातील सर्व समाजातील रामभक्तांनी एकत्र येऊन हा सोहळा साजरा करावा म्हणून आपल्या हद्दीतील सर्व मद्यविक्री तसेच मटण, चिकन, मासे शॉप एक दिवसासाठी बंद ठेवावेत अशी मागणी संघर्ष सेनेने पुणे महानगरपालिका, पुणे जिल्हाधिकारी, पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यातून अयोध्येसाठी रेल्वे प्रशासनाकडून तीस जानेवारीपासून पंधरा विशेष गाड्या सोडण्याचे नियोजन आहे. दोन दिवसाला एक गाडी पुण्यातून अयोध्येसाठी सुटणार आहे. त्यामुळे अयोध्येला जाणाऱ्या रामभक्तांना मोठा दिलासा मिळाला आहे. अयोध्येला जाण्यासाठी विशेष गाड्या सोडण्याची मागणी भक्तांकडून केली जात होती. त्यानुसार रेल्वेने बोर्डाला प्रस्ताव पाठवला होता. एका गाडीमध्ये साधारण दीड हजार प्रवासी अयोध्येला जाऊ शकणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेला अत्याधुनिक डिजिटल सेवेद्वारे गुणवत्तापूर्ण जलद आणि सुलभ आरोग्यसेवा आता लवकर मिळू शकणार आहे. या संदर्भात स्वित्झर्लंडमधील दावोस येथे हिताची एम जी आर एम नेटशी भागीदारी करण्यात आली असून त्यामुळे आरोग्य क्षेत्रात मोठे परिवर्तन होईल, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह रामलल्लाची पूजा करण्याचा मान नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याला मिळाला आहे. विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे अशी त्यांची नावे आहेत. देशभरातील अकरा जोडप्यांना ही संधी मिळाली असून यामध्ये कांबळे दाम्पत्य देखील आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार बीड जिल्ह्यातील अकरा पोलीस उपनिरीक्षक, तेरा सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच पाच पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी काढले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. धारावी पुनर्विकासाचं कंत्राट अदानी समूहाला मिळाल्यानंतर आता लवकरच धारावीतील झोपड्यांच्या सर्वेक्षणाच्या कामाला सुरुवात केली जाणार आहे. मात्र धारावीतील प्रत्येक रहिवाशाला कोणत्याही परिस्थितीत पाचशे चौरस फुटाचंच घर मिळालं पाहिजे, अन्यथा झोपड्यांचं सर्वे करण्यासाठी येणाऱ्या अदानी समूहाच्या माणसांना धारावीत पाय ठेवू देणार नाही, असा इशारा धारावी बचाव समितीने दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशाच्या विकासासाठी विविध शासकीय योजनांचा लाभ समाजातील अंतिम व्यक्तीपर्यंत पोहोचवणे गरजेचे असून विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून व्यापक स्तरावर असा प्रयत्न करण्यात येत आहे. हा उपक्रम सामाजिक न्यायावर आधारित समृद्ध महाराष्ट्र घडविण्याचा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केले आहे.